नमस्कार. आजचे पंचांग 4 ऑक्टोबर 2024 दिन शुक्रवार या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. शारदीय navratri दुसरा दिवस, देवी brahmacharini, अखंड तपाचे आचरण असणारी देवी brahmacharini आपल्याला जीवनात संयम आणि शांती देव. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. कठोर तपाचे आचरण ठेवणारी माता brahmacharini तुम्हाला जीवनात संयम प्रदान करो. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. दुसरी माळ, रंग हिरवा. शुक्रवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून मातेकडे शांती प्राप्तीची प्रार्थना करा. आजच्या आरोग्य टिप्स. कामाचा थकवा कसा दूर करायचा ते जाणून घ्या. ऑफिसमधून आल्यावर आरामदायक कपडे घाला. हात आणि चेहरा धुतल्यानंतर 5 ते 10 मिनिटे थंड पाण्यात पाय ठेवून बसा. पाण्यात पाय टाकताना डोळे बंद ठेवा. थंड तेलाने डोक्याला मसाज करा. सुमधुर आणि आरामदायी संगीत ऐका. 4 ऑक्टोबर हा जागतिक अंतराळ सप्ताह. सर्व वैज्ञानिकांना हार्दिक शुभेच्छा. हसा आणि हसवत रहा. जागतिक हास्य दिन. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खरा आनंद म्हणजे सृजनात्मक रहस्यांसोबत जोडण्याचा अनुभव आहे, अर्थात ईश्वरासोबत. गणगण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. जसे सौंदर्यवती आभूषणाने नटलेली असली तरी प्राण्याविना व्यर्थ आहे, तसेच भक्त किती ज्ञानी असला तरी तो ईश्वर प्रेमाशिवाय व्यर्थ आहे. Shri Swami Samarth, अक्कलकोट. शुभ शुक्रवार. Shreem ह्रीं Shreem महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचा उत्कर्ष होवो. पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. आजचं पंचांग दिनांक 4 ऑक्टोबर 2024 दिन शुक्रवार काय दर्शवते ते आता आपण बघूया. शकसंवत 1946 क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:30ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:24ला, चंद्रोदय सकाळी 7:33ला, चंद्रास्त संध्याकाळी 7:17ला. मास अश्विन, पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया 5 ऑक्टोबरला सकाळी 5:30 वाजता, तर तृतीया तिथी त्यानंतर सुरू होईल. नक्षत्र चित्रा संध्याकाळी 6:38 पर्यंत. योग वैधृती ऑक्टोबर 5 पर्यंत सकाळी 5:22ला, त्यानंतर बालवकरण संध्याकाळी 4:15 पर्यंत व त्यानंतर कौलकरण सुरू होईल, जे 5 ऑक्टोबर 5:30 पर्यंत सकाळी राहील. चंद्रराशी तुला, सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त.
शुभ समय brahmamuhurta सकाळी 4:53 ते 5:41 पर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह जो 12 वाजून 3 मिनिटांनी दुपारी ते 12 वाजून 51 मिनिटापर्यंत. शुभ समय विजय मुहूर्त जो दुपारी 2:26 पासून ते 3:14 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:24 ते 7:37 पर्यंत. अशुभ समय राहू काळ सकाळी 10:58 ते 12:27 पर्यंत. त्यानंतर गुलिक काळ हा सकाळी 7:59 सुरू होईल, तो 9:28 पर्यंत आहे. यमगंड दुपारी 3:25 ते 4:55 पर्यंत. ऋतू शरद अयन दक्षिणायन दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.